महायुती सरकारकडून बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ, आमदार सुधीर दादा गाडगीळ. SANGLI अहिल्यानगर कुपवाड परिसरातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भारतीय जनता पार्टी SANGLI शहर जिल्हा कामगार मोर्चाच्या माध्यमातून SANGLI विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय सुधीर दादा गाडगीळ यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणाऱ्या संसार उपयोगी भांड्यांच्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, महाराष्ट्रातील पंचवीस लाख नोंदणीकृत बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासनाकडून जीवन उपयोगी संसाराच्या साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. केंद्रातील माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकार, महाराष्ट्रातील माननीय eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार असंघटित कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजनांच्या माध्यमातून कार्यरत आहे. या असंघटित क्षेत्रातील कामगारांचं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीने कामगारांच्या कुटुंबियांना, मुलांना विविध योजनेच्या माध्यमातून सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार काम करत आहे. लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्य महिलांना आर्थिक दृष्टीने सक्षम करण्यास महायुती सरकार वचनबद्ध आहे. यावेळी बोलताना भाजपा कामगार मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अविनाश मोहिते म्हणाले, SANGLI जिल्ह्यामध्ये जवळपास नव्वद हजार बांधकाम कामगार नोंदणीकृत आहेत. या सर्व कामगारांना या संसार उपयोगी भांड्यांच्या संचा पुरवठा केला जाईल. सर्व बांधकाम कामगारांनी या योजनेचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमात लाभार्थी बांधकाम कामगार आणि नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.